सीनियर आर्ट्स महिला महाविद्यालयाचे टी वाय बी ए तृतीय वर्ष अर्थशास्त्राच्या विद्यार्थिनी, आपणास बी ए भाग तीन चार सत्र पाचमध्ये अर्थशास्त्रीय संशोधन पद्धती या विषयाचा अभ्यास करायचा आहे. मुलींनो, आपण बघितलं की संशोधन पद्धती हा विषय जसा तुम्हाला टी वाय बी एला आहे, तसाच हा विषय एम एच्या विद्यार्थ्यांना ज्यांना संशोधन करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्याचबरोबर जे पी एच डी करतात त्यांना पी एच डीच्या कोर्सवर्कसाठी लागणारा अतिशय महत्त्वाचा असा हा संशोधन पद्धती हा विषय आहे. म्हणून मला तुम्हाला सांगण्यामध्ये आनंद वाटतो की मी त्या विद्यार्थिनींना शिकवत आहे की ज्यांना भविष्यामध्ये डॉक्टरेट करायचं आहे, संशोधन करायचं आहे किंवा तुम्ही शिक्षिका म्हणून जरी जॉब केला, बी एडच्या कोर्सवर्कला गेला, डी एडच्या कोर्सवर्कला गेलात किंवा एम एच्या कोर्सवर्कला गेलात किंवा पी एच डीच्या कोर्सवर्कला गेलात, तर त्यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा असल्या कारणाने तुमची उद्दिष्ट यासाठी आहे की आपल्या सगळ्यांमध्ये संशोधनाचं चैतन्य उभं राहावं, संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धती तुम्ही आत्मसात कराव्यात आणि चांगल्या प्रकारचं संशोधन समाजाला देण्यात यावं. याचबरोबर संशोधनाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. संशोधनाचं डिझाईन इन the sense संशोधनाचा आराखडा किंवा समजण्यासाठी असं आपण बोलूया की संशोधनाची रचना, अशा पद्धतीचे वेगवेगळे जे काही प्रकार आहेत ते संशोधनाच्या आराखड्यामध्ये आपण अभ्यासणार आहोत. सॅम्पलिंग अँड डाटा कलेक्शन, इंग्रजी आपल्याला लवकर लक्षात येतं म्हणून सॅम्पलिंग शब्द वापरत आहे, मुद्दामूनच डाटा कलेक्शन शब्द वापरत आहे. शुद्ध मराठीत बोलायचं झालं तर नमुना निवड आणि माहिती संकलन असे दोन शब्द आपण त्यासाठी उपयोजित करूया. वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सॅम्पलिंग घेतले जातात, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे डाटा कलेक्शनच्या पद्धती आहेत, ते पण आपण बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं मुलींनो, हे सगळं अभ्यासल्याच्या नंतर आपल्याला अहवाल लेखन व्यवस्थितपणे करता यावं यासाठी रचना केलेले जे काही लेसन्स आहेत त्याची रचना व्यवस्थित करता यावी याकरता अहवाल लेखन हे जे तुम्हाला अभ्यासाला आहे त्यामध्ये अहवाल लेखनाची उद्दिष्टे, अहवाल लेखनाची तयारी आणि एकत्रितपणे तयार केलेला अहवाल सादर करणं हे अंतिम उद्दिष्ट तुमच्यासाठीचं असणार आहे. यासाठी मी तुम्हाला एक कोर्सवर्कमध्ये एक छोटंसं काम असं देणार आहे की भले आपण पन्नास पानांचा मोठा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवणार नसू, परंतु छोटीशी पुस्तिका, पाच पानांची पुस्तिका बनवूया की ज्याच्यामध्ये हे अर्थशास्त्रीय संशोधन पद्धती हे तुम्हाला विस्ताराने सांगितलेलं असेल. तर चला तर आपण आपल्या युनिट्सकडे वळूया. सगळ्यात अगोदर आपण बघूया की युनिट वन तुम्हाला जे काही अभ्यासाला आहे याचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपल्याला युनिट वनमध्ये जे काही आपण स्टडी करतो आहोत तर सामाजिक संशोधन पद्धती ही आपल्याला अभ्यासाला आहे. यानंतर या युनिटमध्ये संशोधनाची संकल्पना आणि प्रकार इथे आपल्याला अभ्यासायचे आहे. तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे डेफिनेशनच्या माध्यमातून की पुन्हा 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 शोध घेणे याचं नाव संशोधन होय. या संशोधनाचे वेगवेगळे प्रकार सांगितले तर तीन प्रकार आपल्याला अभ्यासाला आहेत. एक आहे प्युअर रिसर्च, दुसरा आहे अप्लाइड रिसर्च आणि तिसरा आहे ॲक्शन रिसर्च. मराठीत सांगायचं झालं तर शुद्ध संशोधन, उपयोजित संशोधन आणि कृती संशोधन हे तीन प्रमुख प्रकार आहेत. परंतु जेव्हा आपण अर्थशास्त्रीय संशोधन शिकत आहोत तर अर्थशास्त्रीय संशोधनामध्ये शुद्ध संशोधन याला आपण सैद्धांतिक संशोधन म्हणतो. त्याचनंतर दुसरं अप्लाइड रिसर्च याला उपयोजित संशोधनाला आपण सांगितलं की गुणात्मक आणि संख्यात्मक पद्धतीने ज्या वेळेला उपयोजनासाठीची जी मांडणी केली जाते अर्थशास्त्रामध्ये संशोधनाची, त्याला आपण गुणात्मक संशोधन किंवा संख्यात्मक संशोधन असं त्याला म्हटलेलं आहे. त्याचबरोबर तिसरी पद्धती जर आपण विचारामध्ये घेतली तर ॲक्शन रिसर्च असं आपण नेहमी म्हणत असतो. तर या कृतीयुक्त संशोधनामध्ये अर्थशास्त्रीय संशोधनाचा उपयोग कृतीयुक्त संशोधनामध्ये करून वर्णनात्मक निबंध किंवा निबंधात्मक प्रकारचं संशोधन, वर्णनात्मक संशोधन आणि निबंधात्मक संशोधन असं आपण बोलूया की अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला अर्थशास्त्रीय संशोधनाचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी सांगता येते. प्रामुख्याने तीन प्रकार सांगता येतील, उपप्रकार केले तर सात प्रकार सांगता येतील. अशा पद्धतीने आपण अर्थशास्त्रीय संशोधनाचे प्रकार या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. दुसरं, अर्थशास्त्रीय संशोधनाचा अर्थ, स्वरूप, व्याप्ती, महत्व आणि प्रकार हे आपण विस्ताराने बघणार आहोत. अर्थशास्त्रीय संशोधनाच्या पायऱ्या अगोदरच आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या वेळेला स्टेप्समध्ये आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. मॅथमॅटिक्सचं आपण उदाहरण सोडवताना कसं वेगवेगळ्या स्टेप्स यूज करतो, त्याच पद्धतीने अर्थशास्त्रीय संशोधनाच्या पद्धती आहेत. पहिल्या चॅप्टर्समध्ये किंवा पहिल्या लेसनमध्ये आपण असं नमूद करतो की ह्या ठिकाणी अर्थशास्त्रीय संशोधनाची ओळख, प्रस्तावना किंवा थोडक्यामध्ये नमूद केलेला गोषवारा असा आहे. दुसऱ्या चॅप्टरमध्ये आपण त्या ठिकाणी नमूद करतो की ह्या प्रकारचं संशोधन अगोदर कोणी केलेलं आहे का? जर हे संशोधन केलेलं होतं तर याचा रिव्ह्यू रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, संबंधित साहित्याचा आढावा आपण घेतलेला असतो. तिसऱ्या चॅप्टरमध्ये ज्या वेळेला आपण जातो तर त्यावेळेला मी ह्या अर्थशास्त्रीय संशोधनामध्ये काय करणार आहे याचं एक गृहीतक त्या ठिकाणी मांडलेलं असतं, ॲझम्पशन्स असतं, आम्हाला काय करायचं याची परिकल्पना त्या ठिकाणी दिलेली असते. परिकल्पना शब्द असेल, गृहीतक शब्द असेल किंवा ॲझम्पशन शब्द असेल, या तिघांचा अर्थ एकच होतो. त्यावेळेला ते व्यवस्थितपणे आपल्याला समजून घ्यायचं आहे. नंतर त्या अर्थशास्त्रीय संशोधनाचा गाभा मांडणीसाठी आपण तीन किंवा चार चॅप्टर्सची योजना देतो. पाचव्या चॅप्टर्समध्ये पुढचे जे चॅप्टर्स आहेत, एकूण सात चॅप्टर्स जर केलेले असतील तर पहिल्या दोन चॅप्टरमध्ये संशोधनाची ओळख, संशोधन समस्या सूत्रण आणि त्याचबरोबर संबंधित साहित्याचा आढावा असे घेतलेला आहे. त्याच्या पुढच्या चॅप्टर्समध्ये त्या चॅप्टर्समध्ये दिलेल्या जे संशोधन करणार आहेत त्या संशोधनाचा गाभा त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. भले ती संख्यात्मक माहिती असेल, गुणात्मक माहिती असेल, वर्णनात्मक माहिती असेल किंवा निबंधात्मक माहिती असेल. आणि शेवटचं जे आपण कन्क्लुजनकडे वळत आहोत तर त्या ठिकाणी येणाऱ्या नवीन संशोधकाला तुम्ही काही सूचना दिलेल्या असतात, सरकारला काही शिफारशी दिलेल्या असतात किंवा केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष काढल्यानंतर तुम्ही त्या मतापर्यंत पोहोचलेले असतात. म्हणून आपण असं म्हणूया की शेवटचे जे चॅप्टर्स आहेत त्याच्यामध्ये अगोदर निष्कर्ष मांडलेला असतो, अनुमान सांगितलेला असतो, अंदाज वर्तवलेला असतो. त्याच्यानंतर येणाऱ्या संशोधकांसाठी काही सूचना दिलेल्या असतात, सरकारला काही रिकमेंडेशन, शिफारशी सुचवलेल्या असतात. त्याचबरोबर केलेल्या संशोधनाच्या माध्यमातून ज्या संबंधित संशोधनाशी निगडीत असेल त्या संशोधनातलं विशेष असं कार्य तुम्ही केलेलं असतं आणि त्या ठिकाणी नमूद केलेलं असतं. आणि शेवटचा भाग जो अतिशय महत्त्वाचा आहे ते म्हणजे रेफरन्सेस, संदर्भ सूची किंवा बिबिलोग्राफी किंवा ग्रंथसूची. या रेफरन्सेस अँड बिबिलोग्राफीच्या संदर्भामध्ये आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी केलेलं.